अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा दुर्लक्ष करू नको. हो बाळा, या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश फक्त संदेश नाही, तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मार्गातील सर्व काटे दूर करणारा, तुझ्या मनाला उंच उभारी देणारा, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, यातना सर्व काही तुझ्या चिंता संपवणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश बाळा आज तुझ्यासमोर आला आहे. खूप भाग्यशाली बाळ आहेस, खूप खूप भाग्यशाली आहे म्हणून अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यातील आता खूप मोठे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. हो बाळा, आजपर्यंत जे स्वप्न तू पूर्ण करू शकला नाहीस, ज्या स्वप्नांसाठी तू खूप काही मेहनत घेतली आहेस, कष्ट केले आहेस, तुझ्या कुटुंबामध्ये सुद्धा आता खूप आनंदाचे वातावरण तयार होणार आहे. हो बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी जो काही उत्तम दिवस आहे तो खूप भाग्यशाली आहेस, कारण तुझ्या शत्रूंचे आता सर्व कर्म त्यांच्यासमोर आले आहे. आता त्यांची हार निश्चित करण्यात आली आहे. हो बाळा, आजपर्यंत तुझा विश्वासघात करणाऱ्यांना, तुला खूप काही त्रास देणाऱ्यांना आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला सर्व प्रगतीपासून रोखू पाहणाऱ्यांना आता आम्ही तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा, शांत राहा, कारण तुझ्यासाठी आता खूप काही योजना ही ब्रह्मांडाची शक्ती करत आहे. हो बाळा, आमच्या दिव्य आशीर्वादासाठी तयार आहेस ना? कारण आता तुझे शत्रू तुझ्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाहीत. हो बाळा, खूप काही तुला आजपर्यंत जो काही त्रास झाला आहे, यातना झाल्या आहेत, या सर्वांचे उत्तर आता त्यांनासुद्धा मिळणार आहे. कारण जो कोणी समोरच्या व्यक्तीला त्रास देतो, दुःख देतो, त्याचा विश्वासघात करतो, त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी दुप्पट होऊन परत मिळतात.
म्हणून बाळा, तू निश्चिंत राहा, फक्त आमच्यावरती विश्वास ठेव. हा विश्वास कधीही ढळू देऊ नको, कारण ज्या शत्रूंनी तुला दुःख दिले आहे आता त्या सर्वांची परतफेड करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. आता तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये तुला यश प्राप्त करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा, कारण तुझी मनापासून आमच्यावरती श्रद्धा आहे. तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू देत नाही. म्हणून बाळा, या सर्वांचे आणि तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच हा योगायोग समज की तुझ्यासमोर हा दिव्य संदेश आला आहे. हो बाळा, आता तुझा एक निर्णय तुझे संपूर्ण आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे, कारण तुझ्यासमोर ही उत्तम संधी आली आहे. तेव्हा बाळा, या संधीचे सोने करायला विसरू नको. ज्या क्षणी हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून तुझे पूर्ण आयुष्य बदललेले असेल. त्या क्षणापासून तू चिंतामुक्त झाला असशील. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण हा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे असे समज. कारण तुझ्या आयुष्यामध्ये जे काही आता भोग भोगून झाले आहेत, यानंतर जो काही तुझ्या आयुष्यामध्ये आता आनंद, वैभव, सुख सर्व काही धावत्या दिशेने येणार आहे, त्याच्यावरती बाळा तुझा विश्वाससुद्धा बसणार नाही. मग आता विश्वास ठेव, मी योग्य वेळी तुला सर्व काही देण्यासाठीच तुझ्या समोर आलो आहे. बाळा, खूप काही दुःखाचा अंत आता झाला आहे. आता सुखाची सुरुवात झाली आहे. जे काही घडत आहे, जे काही घडले आहे, सर्व आमची कृपा आहे असे समज. आणि सर्व काही ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत घडल्या आहेत, तो भूतकाळ कटू आठवणी समजून विसरून जा आणि एक सोनेरी पहाट आता तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. बाळा, श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. आता स्वामी माऊली तुझे नशीब बदलण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर घेऊन आले आहे. बाळा, तू काहीही तुझ्या कधीही वेदना नाही सांगितल्यास तरी आम्ही सर्व काही जाणत असतो आणि तुलाही आता न सांगताही सर्व काही देण्यासाठीच आम्ही धावत आलो आहोत. बाळा, तू आर्त मनाने जेव्हा जेव्हा आम्हाला साद घालतो, स्वामी आई माझ्यासाठी धावून या. तेव्हा तेव्हा बाळा तुझ्यासमोर आम्ही कित्येकदा धावून आलो आहे. फक्त तुला योग्य गरज आहे ओळखण्याची. कारण बाळा, तुझे दुःख, तुझे रडणे, तुझी वेदना आम्ही जवळून पाहिली आहे. तू काहीही सांगत नाही, तरीही हे सर्व काही सहन करूनही तू आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, आम्ही खूप प्रसन्न आहोत की माझा स्वामीप्रिय बाळ कितीही वेदना, दुःख, यातना, कितीही मोठे संकट तुझ्यावरती आले तरीही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर देत नाही. बाळा, तुझा हाच विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको. मग पहा, कुठल्याही संकटात ही स्वामी माऊली तुझी साथ कधीही सोडणार नाही. बाळा, एवढा तरी विश्वास आमच्यावरती आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा प्रचंड विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे आणि हा संदेश मी आनंदाने ऐकत आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता खूप मोठा चमत्कार घडणार आहे. तुझे नशीब येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये बदलणार आहे. विश्वास आहे ना? दुर्लक्ष करू नको, कारण पश्चाताप होईल. हा संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर काहीतरी गुपित संकेत घेऊन आला आहे, काहीतरी तुझे भाग्य उघडणारा हा संदेश आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे, तुझ्या मनातील पूर्णतः गोंधळ संपवणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. वेळ जाण्याआधी हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको आणि पुढे जाऊ नको, कारण बाळा, जे आज तुझ्या जवळ नाही ते सर्व काही प्राप्त होणार आहे. वेळ निघत जात आहे. तेव्हा बाळा, आता योग्य वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त करण्याचे, खूप मोठी उंची गाठण्याचे. तुझ्या आयुष्यामध्ये जे तुला आजपर्यंत नाही मिळाले ते सर्व प्राप्त करण्याची आता योग्य वेळ आली आहे. आता या शत्रूंना दाखवून दे की बाळा, तू कमजोर नाहीस, तू दुबळा नाहीस, तू लाचार नाहीस. तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे, ही स्वामी आई उभी आहे. तेव्हा आता या शत्रूंना, या विश्वासघातकी लोकांना तुला घाबरण्याची गरज नाही. हो बाळा, आता ही आई आली आहे तुझ्यासोबत प्रचंड आत्मविश्वासाने प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला झोकून दे, कारण बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक मी तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण बाळा, आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत. आता ज्या काही चुका झाल्या आहेत त्या विसरून जा. आता यापुढे खूप काही चांगले कर्म करायला सुरुवात कर. मिळालेल्या संधीचे सोने कर, कारण यश तुझी वाट पाहत आहे. उत्तम सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. तेव्हा बाळा, जे काही मनापासून मागितले आहेस ते दुप्पट मिळण्याची वेळ हातातून घालवू नको, कारण आजपर्यंत खूप दुःख झेलले आहेस. आता गोड बातमीसाठी तयार हो, आनंदाच्या बातमीसाठी सज्ज हो, कारण ही स्वामी माऊली तुझे आयुष्य बदलण्यासाठीच तुझ्यासमोर हा दिव्य संदेश घेऊन आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करणार नाहीस हाच माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश दुर्लक्ष करणार नाही अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश नाही, तुझ्यासाठी ही उत्तम संधी आहे असे समज आणि हा संदेश स्वीकार कर आणि शेवटपर्यंत ऐकून तर पहा, कारण तुझे आज भाग्य जागणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये प्रचंड असा चमत्कार होणार आहे. हो बाळा, तुझ्या अश्रूंना न्याय मिळणार आहे. तुझ्या अपमानाचा योग्य तो बदला घेतला जाणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.